आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada News Network.
यशवंतराव होळकरांचा सिंहासनाधिष्ठित पुतळा साकारणार, भूषणसिंहराजे होळकर यांची घोषणा. वाफगाव येथे राज्याभिषेक दिन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. महाराजा यशवंतराव होळकर प्रथम यांचा राज्याभिषेक दिन सोहळा मोठ्या उत्साहात वाफगाव येथे पार पडला. या सोहळ्यानिमित्त वाद्यांच्या गजरात राजराजेश्वर मंदिरात अभिषेक, वाफगाव ग्रामस्थांच्या हस्ते गडपूजन व ध्वजारोहण, मर्दानी खेळ, होळकर परिवार व प्रमुख अतिथी यांच्या हस्ते राज्याभिषेक, होळकर घराण्याचे वंशज व राज्याभिषेक समिती सदस्य यांच्या हस्ते तळी भंडार, महाराजा यशवंतराव होळकर यांच्या जीवनावर आधारित पुस्तकाचे प्रकाशन आदी कार्यक्रम पार पडले. या कार्यक्रमाला देशभरातून आलेले राजघराण्याचे वंशज व होळकरप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भूषणसिंहराजे होळकर म्हणाले, वाफगावचा किल्ला 250 वर्षानंतर संवर्धित होत आहे. महाराजा यशवंतराव होळकर यांचा राज्याभिषेक दिन हा लोकोत्सव करायचा आहे. अनेक ऐतिहासिक घटनांचा साक्षीदार असलेल्या वाफगाव किल्ल्याच्या राजसदरात महाराजा यशवंतराव होळकर यांचा सिंहासनाधिष्ठित अष्टधातूंचा पुतळा बसवण्यात येईल, अशी घोषणा होळकर घराण्याचे वंशज भूषणसिंहराजे होळकर यांनी केली. या सोहळ्यास आमदार जयसिंग शेंगडे, आमदार नारायण पाटील, माजी आमदार रमेश शेंगडे, ओबीसी नेते लक्ष्मण हाके, भाजपचे राज्य सरचिटणीस नवनाथ पडळकर, महालिंगराज महाराज, माजी मंत्री बाळासाहेब दोलतडे, उज्ज्वला हाके, धनगर महासंघाच्या सुषमा पुजारी, चंद्रकांत वाघमोडे, भगवान चन्हाड, योगेश राजे होळकर, दीपक बोराटे, धनंजय भागवत, अशोक थिटे, सुभाष थिटे, सुदाम कराळे यांच्यासह लातूरहून अनिल गायकर, अनिल पुजारी, हरिभाऊ काळे, नामदेव काळे, बाळाप्रसाद किसवे, राजकुमार काळे यांच्यासह राज्यभरातून होळकर प्रेमी, लष्करातील ज्येष्ठ अधिकारी व देशातून अनेक ऐतिहासिक सरदार घराण्याचे वंशज, विविध संघटनांचे पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते.
महागणाधिपतये नमः. वेदाय नमः. वेदपुरुषाय नमः. सुमुखस्य एकदन्तस्य
खाली बसा, सगळे खाली बसा, मागच्या दिसू दे जरा.
हर महादेव चिंतामणी मोर्या, आनंदीचा उदय उदय, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, कमरी कंदोरा, बेंबी हिरा, पायी तोडा, मखमली जोडा, अंगावर शाल सदाई लाल, देव मल्हारी निळा घोड्यावर शिकार करी, दुपार वेळी म्हाळसा सुंदरी आरती करी नानापरी, खोबऱ्याचा खडका भंडाऱ्याचा वडका, बोल सदानंदाचा एक.
आज महाराजा यशवंतराव होळकर यांचा आज 6 डिसेंबर 1799मध्ये त्यांनी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला होता. याच स्मृती दिनानिमित्त आज या ठिकाणी पूर्ण धनगर समाजाच्या वतीने आणि धनगर समाजाबरोबर इतरही समाजाच्या वतीने या ठिकाणी मोठा राज्याभिषेक करण्यात येत आहे. या ठिकाणी या राज्याभिषेकाला संपूर्ण महाराष्ट्रातून धनगर समाजाचे नेते, महिला भगिनी, आता आमच्या मार्गदर्शक डॉक्टर उज्ज्वलाताई हाके आहेत, आम्ही लातूरहून अनिल पुजारी असतील, आमचे ओमजी असतील, असे सर्वजण सर्व सर्व जिल्ह्यातून महाराष्ट्रातून या ठिकाणी मोठ्या संख्येने समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होऊन मोठ्या उत्साहात हा राज्याभिषेक सोहळा साजरी होत आहे. खरं म्हणजे ॲक्च्युली सांगायचं जर म्हणलं तर महाराजा यशवंतराव होळकर म्हणजे यांचं एक सोनेरी पान इतिहासातून खूप दिवसानंतर समोर आलेले, कारण याला जवळपास आज 250 वर्ष होते. परंतु अलीकडच्या काळामध्ये काही इतिहासकारांनी जसं की समजा संजयजी सोनवणे असतील, त्यांच्यानंतर या ठिकाणी आमचे श्रीमंत भूषणसिंह राजे होळकर आहेत किंवा त्यांच्या घरातल्या सर्व लोकांनी, आमच्या समाजसेवकांनी सगळ्यांनीच पुढाकारातून या ठिकाणी मोठा राज्याभिषेक सोहळा साजरी करण्यात येत आहे. त्यांचा इतिहास समोर आणला आणि याची प्रेरणा खरं म्हणजे हे समस्त भारतवासियांना घेतली पाहिजे. कारण यशवंतराव होळकरांनी इंग्रजांच्या विरोधात 18 लढाया लढल्या होत्या आणि एकाही लढाईमध्ये ते हारले नव्हते. आणि त्यांची राष्ट्रभक्ती एवढी मोठी होती की त्यांनी पूर्णपणे अखंड एका प्रांताचा विचार केला नाही तर पूर्ण देशाचा विचार करून देशातील सर्व राज्यांना, संस्थानिकांना एकत्र करून इंग्रजांच्या विरोधात लढाई जिंकून इंग्रजांना हाकलून देण्याची संकल्पना केवळ भारत देशामध्ये फक्त यशवंतराव होळकरांनीच मांडली होती. परंतु योगायोगानं दुर्दैवानं त्यांचं त्यानंतर त्यांना यश भेटलं नाही. परंतु त्यांच्या अल्पशा कालखंडामध्ये त्यांचं केवळ अक्षरशः 35 वर्षाचाच कालखंड होता, 35व्या वर्षी ते मृत्यू पावले. परंतु त्या कालखंडामध्ये त्यांनी अतिशय त्यांचं संघर्षमय जीवन होतं की ज्याचा आदर्श संबंध भारतातील लोकांनी घेतला पाहिजे, महाराष्ट्रातील लोकांनी घेतला पाहिजे, जो की शून्यातून राजा होणारा एकमेव भारत देशातला राजा असेल. आपल्याला माहीत असेल की त्यांनी इथं जेव्हा म्हणजे पेशवे आणि शिंदेनी इथून त्यांच्यावर अचानक या ठिकाणी छावणीवर हल्ला करून ते इथून अक्षरशः त्यांनी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी भावाला घेऊन त्यांनी नागपूरला भोसल्यांचा आधार घेतला. तिथेही त्यांना कैदेत टाकण्यात आलं आणि तिथूनही त्यांनी जाऊन पूर्णपणे हळूहळू पूर्ण OBC समाज एकत्र करून, भटके एकत्र करून, मोठं सैन्य उभा करून इंग्रजांच्या विरोधात असेल किंवा आपल्याला माहीत असेल पेशव्यांची हडपसरची लढाई असेल, त्यांना अक्षरशः म्हणजे त्यांच्या जो भावाचा जो विठोजी होळकर आहेत या शनिवारवाड्यासमोर जे काही हत्तीच्या पायाखाली तुडून त्या पेशव्यांनी वध केला होता त्याचा बदला यशवंतराव होळकरांनी या ठिकाणी घेतला आणि स्वतःच्या कार्याची चुणूक राष्ट्रभक्तीच्या माध्यमातून सगळ्या जगाला दाखवून दिली. त्यामुळं एकमेव असा अद्वितीय राजा आहे की जो अजिंक्य राजा आहे आणि ज्याच्या समोर इंग्रजांनी अक्षरशः घुटणे टेकले होते, कुठलीही न आट ठेवता त्यांनी त्या ठिकाणी तह केला होता. म्हणून इंग्रजांनी त्यांना म्हणलं की भारत देशातला हा नेपोलियन बोनापार्ट असं म्हणून त्यांची त्या ठिकाणी गणना केली जाते.
महाराष्ट्रामध्ये आरक्षण ही सगळ्या समाजाचीच मागणी आहे आणि महत्त्वाची गोष्ट ही आहे की धनगड आणि धनगर हे एकच आहे. हे आज राज्य सरकारच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टी आणि इतर पक्षांच्या सर्वांच्याच माध्यमातून, कोर्टाच्या माध्यमातून आम्ही सिद्ध करू शकलोय. आणि पुढचा जो याच्यापुढे याच्या नंतरच्या याच्यामध्ये ही लढाई आणखीन जास्तीत जास्त तीव्र करून केंद्र सरकारच्या माध्यमातून, कारण केंद्र सरकार, राज्य सरकार म्हणजे दोन्ही हे डबल इंजिन सरकार आहे आणि यांच्या माध्यमातून आमचा हा लढा जो आहे हा जास्तीत जास्त तीव्र करणार. भारतीय जनता पार्टीचे सध्याचे मुख्यमंत्री जे आहेत राज्याचे फडणवीस साहेब यांनी बारामतीला जे आरक्षणासाठी जो लढा झाला होता त्या लढ्यामध्ये त्यांनी आश्वासन दिलेलं होतं आणि त्या आश्वासनाची सर्वांना आम्ही त्यांना सतत जाणीव करून देत असतो. महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये हे लढे सतत सुरू आहेत आणि निश्चितच येणाऱ्या आगामी काळामध्ये हा लढा आम्ही तीव्र राज्यभर करणार आहोत आणि केंद्राच्या माध्यमातून आणि फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आम्ही हे आरक्षण मिळवण्यासाठी अधिक प्रयत्नशील राहू आणि हे आरक्षण आम्ही मिळवूच.
धनगर समाज म्हणतोय क्या हुआ तेरा वादा, काय सांगा?
निश्चितच सांगितलं ना, फडणवीस साहेब यासाठी खूप सकारात्मक आहेत. जसं मराठा समाजाच्या आरक्षणासाठी जे काही ज्युडिशरी मॅटर झालं त्यासाठी त्यांनी पूर्ण सगळा खर्च उचलला आणि शिवाय त्यामध्ये
हे बघा, काही समाज बांधवांच्या गाड्या रस्त्यात आडव्या आल्या, त्याच्यामुळं इतर गाड्या निघत नाहीत.
त्यांचा लढा शेवटपर्यंत नेण्यासाठी ज्या पद्धतीने सरकार खंबीरपणे पाठीशी राहिलं त्याच पद्धतीने महाराष्ट्रातील सरकार सुद्धा या ज्युडिशरीसाठी सगळा खर्च देण्यासाठी पण तयार आहे आणि हा लढा शेवटपर्यंत नेऊन आरक्षण घेण्यासाठी कटिबद्ध राहू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि आम्ही त्याच्याबद्दल या आश्वासनाकडे निश्चितच सकारात्मकतेने पाहत आहोत.
MH 14 FM 8485, त्यानंतर MH 13 DE 9863, त्यानंतर MH 09 FP 9552. ह्या गाड्या कृपया रस्त्याच्या बाजूला करा. त्या गाड्याचे चालक मालक जर या ठिकाणी असतील त्यांना विनंती आहे, आपण अर्जंट आपल्या गाडीपाशी जाऊन.
येत्या काही दिवसामध्ये धनगर समाज पुन्हा आरक्षणाच्या संदर्भात उपोषण करणार आहेत, आंदोलन करणार आहेत, त्या संदर्भात तुमचं काय योगदान असणार आहे?
निश्चितच महाराष्ट्रामध्ये आता जर 2 कोटी किंवा 1.5 कोटी लोकसंख्या धनगर समाजाची असेल तर त्याच्यामध्ये 75 लाख महिलांची संख्या असणार आहे. तर 75 लाख महिलांपैकी जो वर्ग या लढ्यामध्ये सक्षमपणे सामील होऊ शकेल अशी संख्या 25 लाख जर अशी गृहीत धरली तर त्याच्यामध्ये चळवळीमध्ये अग्रणी राहून काम करणाऱ्या महिला भगिनी आहेत, तर त्यांचाही आम्ही महिलांचं नेतृत्व आम्ही सर्व महाराष्ट्रामध्ये काम करणाऱ्या सक्षमपणे जागृतपणे काम करणाऱ्या महिला भगिनी आहेत त्यांचाही लढा ह्या सगळ्यामध्ये आम्ही एकत्रितपणे सगळ्यांच्या पाठिंब्याने आमच्या भावांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून आम्ही त्यांच्याबरोबर ह्या लढ्यामध्ये सामील होऊ आणि आमची महिलांची टीम जशी मराठा आरक्षणामध्ये उतरली होती तशीच आम्ही आमच्या भावांच्या बरोबर फ्रंटला लावून आम्ही आमच्या लढ्यामध्ये उतरू आणि अत्यंत चांगल्या तीव्रतेने हा लढा देण्यासाठी आमचे सगळे बांधव आहेत. त्याच्यामध्ये अनिलजी आहेत, तुम्हाला माहिती आहे त्यांनी मंत्रालयातून उडी मारली होती आरक्षणासाठी. हे दुसरे अनिलजी आहेत, हे युवांचं नेतृत्व करतात आरक्षणासाठी. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सगळी महाराष्ट्रातली टीम यांच्याबरोबर असणारी सतत फिरत असते आणि या सगळ्या युवक आणि तरुणांच्या माध्यमातून महिला भगिनी फ्रंटवर येऊन या ठिकाणी यानंतरच्या काळामध्ये लढ्यामध्ये उतरलेले आपल्याला दिसतात.
केंद्रात ही भाजपा सरकार आहे आणि महाराष्ट्रात ही भाजपा सरकार आहे, तरीसुद्धा धनगर समाजांना पुन्हा आरक्षण वारंवार करावं लागतंय.
निश्चितच त्याच्यामध्ये काही ज्या अडचणी आहेत, त्याच्यामध्ये टेक्निकल बाबी आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला कोर्टाच्या मॅटरमधून, कोर्ट मॅटरमधून आपल्याला काही सोडवून घ्यायला लागणार आहेत, काही कागदोपत्री त्याच्यामध्ये परमिशन्स घ्यायला लागणार आहेत. शिवाय रस्त्यावरचा लढा पण आपल्याला तीव्र करायला लागणार आहे आणि दोन्ही ठिकाणच्या केंद्र आणि राज्य सरकारचीही सकारात्मक बाजू या आरक्षणासाठी निश्चित धनगर समाजाच्या बाजूने आहे. म्हणून ही आता खरं तर संधीच आहे आणि या काळामध्ये आम्ही ह्या आरक्षणाचा रेटा वाढवून हे आरक्षण पदरात पाडून घेऊ असे मला सगळा विश्वास आहे.